नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. चला आज बघूया नेटच्या साडीची काळजी कशी घ्यायची, तिची निगा कशी राखायची. साडी म्हणजे प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यातल्या त्यात आईची, आजीची आपल्याकडे एकतरी ठेवणीतली साडी नक्कीच असते. त्यामध्ये जर नेटची साडी असेल तर तिची काळजी कशी घ्यावी जेणेकरून ती खूप वर्ष टिकून राहील. शिफॉन, जॉर्जेट, ऑर्गेन्झा अशा डेलिकेट साड्यांप्रमाणेच नेटची साडी देखील खूप नाजूक असते. आता आपण बघूया त्यांना जपून कसं ठेवता येईल, कारण या साड्यांबरोबर आपल्या भावना जोडलेल्या असतात. नंबर 1, नेटची साडी वॉर्डरोबमध्ये घडी घालून व्यवस्थित ठेवा. त्या घडीला घड्या किंवा चुरगळा होणार नाही याची काळजी घ्या. या साड्यांना प्रेस करता येत नाही. नंबर 2, कधी गरज पडलीच तर प्रेस करण्याआधी खाली पाणी शिंपडा आणि नंतर इस्त्री जास्त गरम न करता त्यावरून फिरवा. नंबर 3, नेटची साडी फोल्ड करताना त्यामध्ये बटर पेपर फोल्ड करून घाला, त्यामुळे घडी विस्कटणार नाही. नंबर 4, नेटची साडी हँगरला न अडकवता, न लावता ती कॉटनच्या कव्हरमध्ये किंवा सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवा.